तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आणि पाऊससुद्धा गावाकडे खूप पडतोय आणि आज आम्ही जातोय खेकडे पकडायला व्हाळामध्ये. तर बघा व्हिडिओ पुढे कशी वाटते तर कमेंटमध्ये पण सांगा, चांगली वाटली तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर आपल्यासोबत ते आहे आज परत हे सगळं सामान त्या पिशवीत टाकलेलं आहे आम्ही. आता खाली व्हाळावर चाललो आहे, तर पुढचा शूट आपण व्हाळावरच करणार. तर चला मग. हे बघा सगळीकडनं व्ह्यू बघा काय भारी आहे. ही पूर्ण वाट आहे आणि ही सगळी शेत आहे इकडे, एक नंबर वाटतं. नाही वाटेत ना मधनं चालतोय आम्ही. छोटीशी वाळी भेटली आपल्याला इथं. पाणी बघा किती आहे, भरपूर पाऊस पडला आता असा. बघा खाली गेली, वरून आली खाली गेली. आपण तिकडनं आलो वाटेनं, आता सरळ आपण खाली व्हाळावर जातोय. पिंटा आपला पुढं वाट दाखवत आहे, खाली चाललोय आता आपण. गावाकडच्या पाय वाटतं काय एक नंबर. आणि हा खाली आहे ना बघा, उंच आहे इथं थोडा. आणि हा इकडं सगळा आमचा माळा आहे वाडीचा, ह्याला देवमाळा म्हणून असं म्हणतो आम्ही. हा सगळा माळ्याची जागा आहे. हे बघा सगळं उमलाट आहे पूर्ण. मित्रांनो आता आपण व्हाळावर आलोय आणि व्हाळाला पाणी बघा किती आहे त्या फोर्सने. थांबा दाखवतो. हे बघा पाण्याला फोर्स बघा किती आहे, आज बघूनच फाटतंय जरा. हे बघा दोन चार दिवस भरपूर पाऊस पडताय, पण पाणी पण भरपूर आहे पर्यास. हे बघा फोर्स बघा कसले खतरनाक. आणि हा सगळं उमलाटाचं पाणी आहे त्या खाली जात आहे. बघा किती आहे बघा ते पाणी. हे आपला पूर्ण मळा आहे, एक नंबर वाटतं.
भाई काती तोडताय आणि खाली प- पूर्ण पाणी, पाय सरकले डायरेक्ट पर्यात येईल. अरे गेली पर्यात गेली. हा भारी आधी आता गेली होती नदीत खाली. हे का आपण बारीक करणार.
तर खेकडे पकडण्यासाठी आपण कोंबड्याची जी आतडं असतात ते आणली होती. ते मधुअण्णा ते सेटलमेंट करत होता. तर बघा कशी अस.
सूत काय तोडणार नाही कुर्ली. सूत लई कडक आहे. बाहेरचा बोटच्या बिटचा भर आतमध्ये.
बॅगेत टाकू लागले काय टाक नाही बघ ह्या साईडने
काढायचे आपल्या वर. बघा जाईल बिल.
माझा
तर आता ह्या काट्या सर्व आता आपण पर्यामध्ये लावतोय खाली, अशात लावून ठेवायच्या, मग त्याला खेकडे येऊन पकडतात.
इथं बघ
हे बघा असे चार पाच काटे घेतले आणि त्याला आम्ही असे आतडे बांधले आणि ते आता पर्याय सोडणार.
शांत आहे. कुठल्या पकडणाऱ्यानेच वाटत साफ करून ठेवला नाही.
असे काटे उभे करून ठेवणार. मधुअण्णा काटे घेऊन गेला.
राहिले ना, चल भाई. पाण्याला फोर्स पाय घेते. सगळं जंगल आहे आजूबाजूस, फाटले.
असू दे.
कुठे थोडी आता इकडे पुढे चल. दिंड्याची चालत
बिंड्याच्याच कुठले भारी येत.
दिंड्या दिंड्यात वाटतं आता.
कुठं बंद.
काय नाही. हा अडकले ते वाटतं ना.
अजून तरी काय नाही भेटलं आम्हास. एक तास झाला येऊन. काय लागलंय? पिंटाचा कुर्ला काढताय बाहेर. आणि अशा प्रकारे आम्ही पाय देऊन त्याच्या ताप ताप ते काय जाणार नाही आता, काय उलट ते नाही.
उलटी पडले. एक डेंगू खाया. हे घाबरलो भिंचू म्हटलं डेंगू आहे.
एक डेंगू टाकला नव्हता. हे बघा
हातात घुसवलं.
पिंटाची ताकद संपली सगळी.
इथं घुसवला ना पाय.
कशात खातात ती? इथं खाली जाबडा असता.
बरोबर.
बघा एवढीशी कुर्ली भेटली आहेत आपल्यास. मगाचपासनं भेटल्या, काढलेल्या मोठ्या मोठ्या थोड्या बहुत, पण पाऊस होता त्यामुळं व्हिडिओ करायला भेटले नाही. दाखवतो तुम्हाला पिशवीत पिंटा काढतात डेंगे, नाही तर चालत राहतात आतमध्ये. हा बघा दाखव पिंट्या,
बघ
कसा दाखवू मी. हो एवढ्या कुर्ल्या भेटल्यात. अजून आता वरती जातो परत. चल लाव हे काठी परत आपण होते तिथं लावणार आहे. चला आता पुढे दुसरीकडे एक काठी लावली, तिथं बघूया आहे काय काय.
पकडले. बघ सुटणार ती.
बाल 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 वाचली बाहेर.
डेंगू सोडला.
अरे
अरे
काठी लावली बघूया ह्याच्यात पण काय आहे काय. हा काय नाही, इथे काय नाही भेटला.
काय नाही, काय नाही.
आठ ठिकाणी आम्ही लावल्यात काट्या. आता एक तिसरी जागा आहे, बघूया इथं काय आहे काय. हाय कुर्ली हाय वाटतं इथं. नाही नाही हा
नाही काय नाही.
चल
आता लागलो होतो.
वरती मधवान नाही, त्यांच्या इथे जातोय, बघूया त्यांना काय भेटलाय काय. जंगल आहे सर्व, काय नाही.
व्हिडिओ कर नको,
मोये मोये
बंद कर व्हिडिओ.
व्हिडिओ चालू करतो आम्हाला काय भेटतच नाही. बॅड लक बोलते. असं जंगलात नाही फिरायला लागतंय. इथं इथं मस्त भेटल्या, पाच चार पाच तरी भेटल्या.
आतडा बाहेर काढता
हम्म. एक सोडला ना, मोठी ती गेली,
येईल ते परत. लावून ठेवा,
मोठी खाली गेली रे.
डायरेक्ट टाक,
अशी जा. काय वाटतं काहीतरी धरलं नाही,
चौकास का. काय झालं म्हणता मिनट्या, काय झालं म्हणता?
काटूक लागला रे.
मधून तिथं खोदले भेटले. आम्ही वर जातोय परत. हा एक काठी वर लावले, तिकडे जातो आता. एंडिंगच्या शेवटच्या कुर्ली आम्ही घरी चालणार. हाय काय काय
हाय तरी नाही तर गेला तरी
पिंट्या
काय ते
केवढा बाय
तरी बोलतो मी.
काढशील ना?
हा धरतो.
मध्ये नाही बोलू, विश्वास नाही तुझ्यावर.
काय काय बघ, काय काय थांब तू कर
तू तर काढ, थांब मी तुझं काढ, माझं थांब. केवढा खापाट भेटलाय बघा. हा बघ, थांब मिनिटं मिनिटं फोटो काढूया. एक नंबर.
साठी.
हम्म चल, खतरनाक खापर भेटला आपल्या तिथं. काठी लावल्याचा उपयोग झाला काहीतरी.
मदन ना
मधवांना
मदन ना केवढा बघ आला.
हा बघा हो, हे आहे ते दाखवू नको इकडे.
हा बघ.
काय घर तिकडे भेटायची.
डेंग्यू काढायचं काढले ती.
डेंग गाडा राहायला कसा झालाय ते. आम्हास पण दोन भेटल्या,
मी म्हटलं एवढं ताट लागतंय, मग तर सुटला आता.
दोन तीन काढले. कसला कसला बघा आहे,
हा मासात धर.
डेंग्यू मजबूत
भाजून खाऊ लायकीच आहेत.
मजा.
मस्तच भेटला ना,
हम्म.
आनंदी आनंद. पिंट्याचा नशीब ताट होता आता.
बांगड्या घेऊन फिरतो मी
<laughs> पाणी खदूळ आलंय आता मस्त.
आता येते.
दोन अन्नांपर्यंत एक मोठा खापर काढला नाही.
फोटो काढत.
हा इकडे बघा,
हो बघ,
हो
मस्त आलाय. खतरनाक दोन भेटल्या पाठवा.
ह्या ह्या लय मोठा आहे डेंगो इथं.
नर आहे.
ते मादी होती.
हम्म
ह्याच्यात मध्ये बोट गेलं तर चावणार ना.
काय रांग तुकडा पाटील अजून पण
<laughs> बघ घालून बघ.
घालून बघ. हिकांना काठी रोमस हिकन्ना मग बघ कसो हा.
घे ना
हो गे डेंगो घे धर, डेंगो खोमस आणि बघ.
डेंगो येऊ का?
बघा
नाही जात डेंगो.
डेंगाच बघ कसला भेटला, एक नंबर. ह्या मग अशी शोधत होता.
हम्म
का पण मगाशी पण मी म्हटलं भाविक म्हण भाविकच म्हटलं, मी म्हटलं काठी लागली, पण काठी तर
ठेवा शेव एकदा सगळ्या काढेपर्यंत बघून ठेवू.
हा बघ काय करून टाकलं
काठी एवढी ताट नाही लागत.
चल टाक.
ह्या मस्तच भेटला मग दोनच, त्याचा डेंगो मोठो.
एवढे झालेत आपल्या, खाऊच्या खाण्यापुरत्या भेटल्यात आपल्यास आता. चल वरती जाऊन येऊया परत.
मी पण मगाशी दोनदा ही ताट लागली.
हळूहळू सगळा काळोख होत आलाय. इथं बघा काय आहे काय नाही, काय नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ बघा. आता आम्ही हे शेवटच्या काढतो आणि घरी चाललो.
मधून मोठा येतो रे, वाढताय की धोतावर जाताय समजत नाही.
मोठा आहे. बांधावर काठी वाढायची नाही कधी पण.
बांधा बरोबर नाही वाढलं.
काय नाही, झोता बरोबर जाते.
पिशवीत पाणी तरी टाक.
पाणी खदूल आला तेव्हा भेटूच लागले.
हम्म वर पास लागलो.
मगाशी पाणी सोमाला होता ना.
पाणी टाकू पिशवीत आणि आता टाकू.
याचं चिकन नाचून नाचून चिखल बघ इथे गेला आपण. इथली काढल्यात मधून ना
बघत लाव ना.
पुढं चल. एवढ्या आपण कुर्ल्या पकडल्यात. आता घरी जातोय आम्ही. हे बघा, तर आम्ही घरी जातोय.
गाणं वाजतंय.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हा पिंट्या पण आपला भिजलाय पूर्ण. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.